हिमालयामध्ये आपली स्वतःची पत्नी बनली श्रोता आणि पती बनला वक्ता. बघा, कथा सांगू लागले पत्नीला. बघा माझ्या अमरशास्त्र, अमरशास्त्र मला सांगा, अमर बनण्याचं शास्त्र मला सांगा. Bhagvat katha माणसाला अमर बनवते, ते शास्त्र सांगा मला. पुनरपि जन्म पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, बार बार जन्म बार बार मृत्यू, ह्या चक्रातून मला काढण्याकरता मला अमर शास्त्र सांगा, अमर शास्त्र सांगा. ठीक आहे देवी, पण तुला तीन अटी मान्य है? हा ठीक है प्रभु, मुझे तीन अटी मान्य है, मुझे बताओ कथा. माझ्या मायो कथा चालू होत असताना असताना माझ्या माता पिता, पहिला स्कंद, दुसरा स्कंद, तिसरा स्कंद चालला, कथा गोड कथा लागायला चालू झाली. चौथा स्कंद, पाचवा, दहाव्या स्कंदामध्ये भगवान देवादिदेव महादेवानं प्रवेश केला. माझ्या मायो रसगुल्लेची कथा आहे. दसवा स्कंद भगवंताचा प्राण आहे. दसम स्कंद भगवंताचा प्राण आहे. रसगुल्ले की कथा आहे. तर पार्वतीला माझ्या मायो झोप लागली. बघा, पार्वतीला झोप लागली. पण माता पिता, एक आश्चर्य घडलं. वैकुंठामध्ये एक सुख नावाचा तोता सारखं बार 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 राधापशे, राधाकृष्ण पसे बार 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 ओरडायचा. वैकुंठामध्ये राधाकृष्ण लक्ष्मीनारायण बसले होते ना, ते राधापशी सारखं बार बार यायचा, ओरडायचा. तर राधाने सांगितलं, हे सुख, इथं काय आमच्यापाशी चिवचिव चिवचिव करतो, ओरडतो, ओरडू नको, फालतू चर्चा करू नको, वाणी खराब करू नको, जा मृत्यू लोकामध्ये आमच्या दोघांचा प्रचार कर, दोघांचा प्रचार कर, कथेचा प्रचार कर, जा मग तू लोकांचा उद्धार कर, जा. मग सुख नावाचा तोता भर दिशी येऊन मातो झाडावर पाठीमागे येऊन बसला. बघा माझ्या हिमालयात. कथा कोण सांगताय? कोण कथा कोण सांगताय? महादेव सांगतात पार्वतीला कथा. पण माझ्या मायो पार्वती झोपली, पार्वती झोपली मायो. काळानं पकडलं, राक्षसीनं पकडलं माझ्या मायो. लीला आहे प्रभूची, बघा किती विचित्र आहे, पण सुंदर कथा. ते पक्षी पुढं नाही बसला. शास्त्र सांगतंय कथा समोर बसून ऐकायची का पाठीमागं? शास्त्र सांगतंय कथा वक्त्याच्या पुढे बसून ऐकायची का पाठीमागं? समोर पुढं शास्त्र आहे बरं का. पण ते पक्षी कुठं बसला? सुख नावाचा पक्षी कुठं बसला? पाठीमागं बसला. आणि काय करायचं माहितीये? कथा चालू झाली, भगवान कृष्ण कभी गोपी के साथ लीला करते हैं.
कृष्ण कन्हैया बासरी वाजवायला लागले. कृष्ण कन्हैयानं माखन खाल्लं. मागून हुंकारा द्यायचं. तर शास्त्र सांगतंय माये, संस्कृत भाषेमध्ये हुंकारा हो हो संस्कृत भाषेमध्ये, हिंदीमध्ये जी माता इथं बसा, जी बाबा भोजन करा, जी भोजन करा, जी हा जी हा हिंदीमध्ये. आणि मराठीमध्ये, मराठीमध्ये भोजन केलं का? हा. इथं बसली का? हा. गावाला गेलती? हा. आता आली का? हा. ही हुंकारा मराठी भाषेत. इंग्लिश भाषेमध्ये सांगू नको, नाही करणार, नाही करणार. चला पुढं. हे पक्षी नावाचा तोता काय म्हणायचा? हो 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 हो. मग पार्वती झोपली, भगवंताची समाधी लागली. माता रसगुल्लेची कथा सांगत असताना भगवंताला समाधी लागली. जय हे प्रभू. सुधीजी महाराज सांगतात, सुधीजी महाराज सांगतात 88 वर्ष हो देवाला समाधी लागली प्रभूला. दहावा स्कंद चालला, कथा चालली जोरात, पण भगवान देवाधिदेव महादेवाला समाधी लागली भगवंताची कथा सांगत सांगत. पण कथा सांगत सांगत हुंकारा झोपली, हुंकारा बंद पडल्यावर बघितलं तर झोपली पार्वती. देवाने बघितलं, देवी हे सती, ताळ दिशी नोंद खुलली, जागी झाली. म्हणजे प्रभू सांगा ना कथा. ना ना ना, तू झोपली होतीस, लबाड बोलू नकोस. देवी तू झोपली होती. हा प्रभू कंटाळा आला. म्हणजे प्रभू कंटाळा आला आणि प्रभूच्या ह्याच्यामध्ये मी झोपली, प्रभू झोप लागली. देवी मला एक सांग, तू झोपी गेली पण हुंकारा बंद नव्हता, हुंकारा कोण देत होतं? ते म्हणले मला माहित नाही, मला माहित नाही. तुला माहित नाही? मी कथा सांगतो तुला, तुला कसं माहित नाही? पार्वती म्हणते हे प्रभू मी झोपी गेले, असं किडे मकोडे कोण पशु पक्षी असेल हो का? ना ना, मुझे बताओ, मैं कथा बताते समय मैं कृष्ण कन्हैया की लीला, मैं समाधि में बैठा, मैं समाधि लग गई, हुंकारा कौन देता है सांग तू. ते म्हणजे मला माहित नाही, मी झोपी गेलते. ठीक आहे, झोपी गेलतीस, बर. देवाधिदेव महादेवाची नजर इकडं पडली, समोर पडली, इकडं इकडं बघितलं, सुख नावाचा तोता हू हू करतोय. माझ्या माताओ, त्या सुख नावाच्या तोत्यानं लपून कथा ऐकली, लपून. बघा शास्त्र सांगताय, पती पत्नीची चर्चा आहे ना, पती पत्नी चर्चा कधी लपून ऐकायची नाही, सामने जायचं डायरेक्ट. काका घर में कोई है? डायरेक्ट. आता काय करते, काय करते? डायरेक्ट घरात. वहिनी आहे का घरात? काकी आहे का घरात? ना ना डायरेक्ट कधी कुणाच्या घरात जायचं नाही. शास्त्र सांगतोय माई, ते शिक बघ. पती पत्नी बोलत असले ना, त्याचा व्यवहार असो, बसले असो, पैशाचा व्यवहार, बोलण्याचा व्यवहार, जेवण्याचा, स्वयंपाकाचा, काही बी असू द्या, बोलत असताना गप उभं राहायचं किंवा बाहेर जायचं, मध्ये बोलायचा दोष म्हणून सांगतोय भागवत, दोष आहे. पती पत्नीचा संवाद होता देवादिदेव महादेव पार्वतीचा, आणि तोता मध्ये घुसला, हो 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 करायचा. भगवंताची नजर पडली माझ्या मायो, त्या तोत्याकडे नजर पडली, बघितलं, हे पक्षी तू कोण आहे? हर दिवशी घाबरला पक्षी. देवादिदेव महादेव, हे पक्षी तू कोण आहे? आवाज नाही, हुंकारा बंद पडला. गडगड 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 आवाज आला. भगवंताचा क्रोध खवळला. भगवंत हातामध्ये त्रिशूळ घेतलं. हे मूरख, चोरून कथा माझी ऐकतोस का? कोण आहे तू? तुझ्या मागं गडगड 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 लागले माता. पक्षी पुढं भगवान देवादेव महादेव, पक्षी पुढं देवादिदेव महादेव. हे पक्षी, हे पंछी, थांब थांब, कोण आहे? थांब थांब. पक्षी धडाम दिशे जाऊन माता हिमालय साम्य प्रास नावाचा आश्रम आहे, त्या व्यासांच्या आश्रमामध्ये धाड दिशी पक्षी पडला आणि माता व्यासांच्या पत्नीला जांभळी लागली आणि त्या जांभळीमधून बघा तो पक्षी आत जाऊन बसला पोटामध्ये. हिमालयात साम्य प्रास आश्रम नावाचं आश्रम आहे, साम्य प्रास हिमालयात व्यासांचा आश्रम आहे. तिला जांभळी लागली, ती भिने भिने महादेवाच्या पक्षी आत जाऊन बसला. माझ्या मायो छोटस रूप घेऊन बसला, रूप बदललं, बाकीच्या बालकामध्ये जाऊन बसला पक्षी. ते सुख, ते कोण आहे ते सुख माता? ते सुखदेवजी महाराज आहेत. आईच्या गर्भात सुखदेवजी महाराज 1 वर्ष 2 वर्ष नाही राहिले. बघा कथा किती सुंदर आहे. देवादिदेव महादेव म्हटले, हे व्यास, माझ्या भगवंताची कृष्ण कन्हैयाची कथा चोरून ऐकले. हे मूर्ख कोण आहे, कोण आहे पागल? चोरून कथा ऐकली, त्याच्या पाठीमागून बसून ऐकली कथा, कोण आहे हे मला सांग. व्यास थरथर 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 कापू लागले. व्यास थरथर कापू लागले. देवादेव महादेव आहेत ते, देवादी महादेव आहेत ते. व्यास कापू लागले. आता ते व्यास आहेत नाही, ते व्यास आहेत. व्यासाला प्रणाम केला. बाबा बाबा प्रणाम करतो, का आला माझ्या घरी? का नाही पक्षी का कोण आलाय सांग मला, कुठं दबला आश्रममध्ये, झाडावर बसला, कथा ऐकली सांग. हे प्रभू, हे प्रभू, माझ्या आश्रममध्ये तुम्ही आला, माझा आश्रम तुम्ही पवित्र केलं. तू छोटा मोठा पक्षी असेल, निघून गेला असेल प्रभू, जा द्या, सोडून द्या प्रभू. एक पाण्याचा ग्लास दिला देवादी महादेवाला.
पाणी दिलं, प्यायला पाणी दिलं, राग शांत केला महादेवाचा. शास्त्र सांगतंय माई, जर पती जर खवळला ना त्याला पाण्याचा ग्लास भरून द्यायचा. पत्नी खवळली तिला पाण्याचा ग्लास भरून द्यावा. शास्त्र सांगतंय शांत होती, क्रोध शांत होतो. म्हणजे भगवान शांत झाले. म्हणजे व्यास, हे व्यास, हे पराशरनंदन, हे पराशरनंदन, आप दुखी क्यों? तर प्रसन्न प्रभु कुछ नहीं है, मुझे दर्शन हो गया, मेरी पत्नी को दर्शन दे दो, मेरा आश्रम पवित्र हो गया, बहुत अच्छा हो गया प्रभु. कोई पक्षी होगा चला होगा, छोड़ दो बात. देवादेव महादेव प्रणाम घातला, एका पाया पडले, आशीर्वाद दिला, देवादेव महादेव निघून गेले. ते गर्भामध्ये पक्षी आईला बोलू लागला. बघा मग, बघा माई, सुखदेवजी महाराज 1 वर्ष नाही, 2 वर्ष नाही, 3 वर्ष नाही, 5 वर्ष नाही, 12 वर्ष आईच्या गर्भात राहिले सुखदेवजी महाराज. सुखदेव त्यांचं नाव आहे. आईच्या गर्भात 12 वर्ष राहिले. आता बाहेर यायचं कसं? सुखदेवानी भागवत ऐकली कथा, सुखदेवानी Bhagvat katha ऐकली. माया कशी असते, कृष्णकन्याची लीला कशी काय, माया कोणाला पकडते कोणाला सोडते, ते सगळं कथा ऐकली. म्हणून आईच्या गर्भात जाऊन बसले आणि आई म्हणली, बेटा बाहेर आ जाओ. माता ती काय म्हणलं माहिती आईला? काय म्हटलं? मा बाहेर माया पकडते भगवंताची, मला बाहेर नको, तुझ्या आतमध्ये बरे. बघा आईच्या गर्भातून बालक बोलतोय, मा मला बाहेर नको का, भगवंताची माया पकडते, पुन्हा जन्माचं पुन्हा मरायचं, पुन्हा जन्माचं मरायचं, मला बाहेर नको, आतमध्ये ठीक आहे. बघा माझ्या सुखदेव आईच्या गर्भातून बोलतोय. बघा माझ्या.